महाराष्ट्र माझा न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट. ठक्कर बाजार बस स्टँड येथे स्वच्छता सूर.
तुमचं काम.
नाशिक ठक्कर बाजार बस स्टँडमध्ये रोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या आरोग्याशी होणारा खेळ महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलने आरशासारखा स्पष्ट महानगरपालिका, आरोग्य विभाग, एस टी महामंडळ प्रशासन यांना त्यांच्याकडून होणाऱ्या दुर्लक्षामुळे प्रवाशांशी होणारा जीवनाचा खेळ दाखविल्यानंतर आणि कुंभकर्णाच्या झोपेत असलेले अधिकारी यांच्या बुडाला लावलेल्या अंजनामुळेच का होईना वडून जागा झालेल्या प्रशासकांनी ठक्कर बाजार येथील बस स्थानकात कर्मचारी पाठवून स्वच्छता करण्यास सुरुवात केली आहे. परंतु एका दिवसापुरती झाली ही स्वच्छता यापुढेही कायम असायला हवी अशी सर्वसामान्य नागरिकांमधून तसेच ठक्कर बाजार येथील तीनशेच्या वरती असणारे गाडेधारक, व्यावसायिक, वकील वर्ग यांच्यातून मागणी होत यांच्यातून मागणी होत आहे. यालाच म्हणतात महाराष्ट्र माझा न्यूजचा दणका. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.